गुड मॉर्निंग फ्रेंड्स, मी संतोष तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे आज एक न्यू शॉर्ट स्टोरी. आजची स्टोरी आहे तुमची माझी एका सर्वसामान्य व्यक्तीची आणि त्या विश्वाच्या विधात्याची. जास्त वेळ न घालवता मी स्टोरीला सुरुवात करतो. एक नदी असते आणि त्या नदीकाठी एक छोटस झोपडं असतं. त्या झोपड्यामध्ये एक कोळी आणि त्याची बायको राहत असते. परंतु त्या कोळी एवढा देवभक्त असतो, एवढी निस्सीम श्रद्धा असते, एवढी भक्ती असते देवावर, तो बायकोला नेहमी म्हणत असतो, अगं ऐकलंस का, एक ना एक दिवस मी माझ्या देवाला नक्की भेटणार. तो रोज आपलं त्याची दिनचर्या अशी असायची, उठायचं, देवाच्या चरणी माथा टेकवायचा आणि नदीवर जायचं, मासे पकडायचे आणि ते मासे बाजारात आणून विकायचे आणि त्या मिळणाऱ्या पैशावर आपला चरितार्थ चालवायचा. आणि आल्यानंतर संध्याकाळी पुन्हा एकदा देवाची भक्ती करायची आणि आपली दिनचर्या संपवायची. एक दिवस तो त्याच्या बायकोला म्हणतो की ऐकलंस का, जर मला देव भेटला तर मी काय देऊ ग? ती म्हणते, धनी आपण तर गरीब आहे, आपण काय देणार, आपल्यापाशी आहेच काय, एक छोटस झोपडं आणि रोजीरोटी पुरतं रोजचं कमाईचं साधन. मग तो बोलतो की नाही, मला देवाला भेटल्यावर काहीतरी दिलं पाहिजे. मग त्याची बायको बोलते की आपण तर मासे पकडतो, तुम्ही एक काम करा, मासेच द्या. तो बोलतो देव घेईल? ती बोलती का नाही घेणार, तुमची जर भक्ती श्रद्धा असेल तर नक्की घेईल. मग एक दिवस तो काय करतो, सकाळ सकाळी उठतो, देवाच्या पाया पडतो आणि नदीवर जातो आणि मासे पकडतो आणि ते दोन मासे घेतो आणि मंदिरात जातो. मित्रांनो, मंदिरात गेल्यावर मंदिरातले ब्राह्मण त्याला अडवतात, म्हणतात काय रे तुझ्या हातात काय आहे? तर तो बोलतो की मी देवाला देण्यासाठी मासे आणलेले आहेत. तर ब्राह्मण त्याला बोलतात, मासे? करंट्या, तू काळा मूर्खच आहेस का, बोलट आहेस का, देवाचा कोप होईल. तो बोलतो नाही नाही, देवाचा कोप नाही होणार, माझी श्रद्धा आहे आणि माझी भेट देव नक्की स्वीकारेल. ब्राह्मण ओरडतात, खेचकतात त्याच्यावर, अक्कल आहे का तुला, काढव बावळट, देवाचा कोप झाला तर तुझ्यामुळे सर्व आम्हाला भोगावं लागेल. तर तो कोळी बोलतो नाही नाही प्लीज मला जाऊ द्या, हात जोडतो, त्यांच्या पाया पडतो. परंतु ब्राह्मण मित्रांनो त्याला अडवतातच. तो कोळी वारंवार विनंती करतो, वारंवार ब्राह्मण त्याच्यावर खेचकतात आणि शेवटी ब्राह्मण बोलतात, दोन चार जणांना बोलतात, ए इकडे अरे, ह्या करंट्याला आपल्याला हाकलून द्यायचे, मंदिराच्या बाहेर काढायचे, ह्यांनी चक्क मासे आणले देवाला व्हायला. एवढं बोलून तीन चार ब्राह्मण येतात आणि त्याला धक्काबुक्की करतात, त्याला थोडं मारतात आणि त्याला हात धरून त्या मंदिराच्या बाहेर काढायला लागतात, त्याला ओढायला लागतात. परंतु मित्रांनो त्या क्षणी एक दैवी चमत्कार होतो आणि मंदिरातला देव प्रत्यक्षात अवतरतो.
आश्चर्यचकित होतात सर्वे. मंदिरातला देव प्रत्यक्षात अवतरला आणि तो मित्रांनो देव अवतरतो आणि म्हणतो, सोडा त्याला, तो माझा भक्त आहे. ब्राह्मण त्याला सोडतात, देवाच्या चरणी नतमस्तक होतात, म्हणतात चुकला आमचं देवा. आणि तो कोळी उठतो आणि म्हणतो, देवा धन्यवाद देवा, तुम्ही मला दर्शन दिले. आणि तो ते दोन मासे घेतो, देवाला म्हणतो, देवा हे तुझ्यासाठी मी आणलेलं आहे, माझी भेट म्हणून स्वीकार करा. देव ते मासे घेतो आणि सर्वांना सांगतो की ही सृष्टी माझी आहे, हे विश्व मी निर्माण केलेले आहे, त्याच्यामुळे सृष्टीतला प्रत्येक सजीव जीव जंतू हा माझा आहे, प्रत्येकाचा माझ्यावर तेवढाच हक्क आहे जेवढा तुमचा आहे. असं बोलून ते मासे तो घेतो, स्वीकार करतो आणि त्याला वचन देतो की हे भक्ता, तुझी दिलेली भेट आहे, मी आयुष्यभर माझं आभूषण म्हणून माझ्यापाशी ठेवेल. एवढे बोलून मित्रांनो देव अदृश्य होतो आणि ते मासे तो देव स्वतःला आभूषण म्हणून आयुष्यभर स्वतःच्या देहावर अंगावर सजवतो. आश्चर्य वाटलं ना? तर मित्रांनो ही गोष्ट आहे त्या साक्षात पांडुरंगाची आणि त्या कोळ्याची. म्हणून आज जे तुम्ही विठ्ठलाच्या कानापाशी जे मासे पाहतायत, जे कुंडलाच्या आकाराचे मासे असतात, ती भेट त्या कोळ्याने दिलेली असते. आणि म्हणून आतापर्यंत प्रत्येक वेळेस तुम्हाला जे मासे दिसतायत त्या कोळ्याने दिलेली भेट असते. ही ही होती भक्ती, निस्सीम श्रद्धा यांची गोष्ट, यांचं उदाहरण. आश्चर्य वाटलं ना? तुम्हालाही माहित नव्हतं ना की विठ्ठलाच्या कानापाशी मासे का असतात? तर ह्या कोळ्याच्या भक्तीमुळे, कोळ्याच्या श्रद्धेमुळे. इथे आपली गोष्ट संपते, परंतु ह्या गोष्टीत तात्पर्य काय, मॉरल ऑफ the stories काय? तर एखादी गोष्ट तुम्ही निस्सीम भक्ती, श्रद्धा, मनोभावे केली तर ती तुम्हाला नक्की प्राप्त होते. जशी त्या कोळ्याची श्रद्धा होती, माझा देव मला भेटणार, माझे मासे स्वीकारणार, तशीच तुम्ही एखादी स्पर्धा परीक्षा देत असाल, एखादं काम करत असाल, एखादं मोठं काम हाती घेतलेलं असाल, तर कुठंही ब्रेक नका करू, कुठंही काही नका करू, निस्सीम श्रद्धा ठेवा, गोष्ट तुम्हाला नक्की मिळणार, तुम्ही तुमच्या कार्यात नक्की यशस्वी व्हाल. जसं त्या कोळ्यानं देवाच्या चरणी मासे वाहिले आणि देव त्याला मिळणार ही त्याची मनोकामना त्यांनी पूर्ण केली. धन्यवाद. गोष्ट आवडली तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. सांगा तुम्हाला गोष्ट कशी वाटली, म्हणजे मला कळेल की माझी गोष्ट तुम्हाला कितपत आवडली. आणि शेअर करा, स्वतःच्या स्टेटसला शेअर करा. धन्यवाद.